वो भोले भाले से खिलौने बुलाए, आ गुड़िया की फिर शादी रचाए। बचपन की बातें यादों में आए, बेफिक्रियों के मौसम बताए।
मुलीचे मामा आणि मुलाचे मामा, कृपया आपण स्टेजवर यावं. लगेचच लग्नविधीला प्रारंभ होत आहे. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता आपण सर्वांनी लग्न मंडप येण्याची कृपा करावी. हा, पाच मंगलाष्टके होतील आणि ज्यांना मंगलाष्टके म्हणायचे असेल, कृपया माईक जवळ या.
अनाउन्स कर बरं.
चला, नवरदेवाचे मामा राजू भाऊ, लवकर या. हा, गोविंद सगणे यांनी स्टेजवर यावं. चला, गोविंद सगणे, लवकर स्टेजवर या.
कतरी पब्लिक छ देख वायान बिचारे.
जाओ, उधर कूलर में बैठना है क्या? फिर जाओ निकल.
हाँ, ये देख रही।
काई वेगो?
शेला ढाकेन भाव पर.
जा, उधर सब लोग बैठे हैं, ऋषि भाऊ, विवेक भाऊ, सब है उधर.
विचार कृष्ण नवरा.
दीपा को पीछे का उसने
थोड़ी सी ऐसे खड़ी हो ना, हमको भी तो देखने दे।
लोग गिर जाएंगे।
गिरा दे। वो गिरने वाली है ऊपर से।
थोड़ा थोड़ा
राहुल है क्या जगह पे?
लाडली बेन बाई को सारी आज बाई
बाई, वडला सुवादेस, लिंबडा सुफळेस, गुलरा तुला देस. वडला सुवादेस, लिंबडा सुफळेस, गुलरा तुला देस. केसुला
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवर्णं विघ्नेहरं ओजयं ग्रामो राञ्जनं संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं सावधान.
वादनत्याने सावधान असावे. शेवटचा मंगलाष्टक आहे.
मालांचं एकत्र आले ते की बाद में जायचं.
घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृहस्थे मधुपर्क पूजन करा. अंतर्पदा ते धरा दूता दूत वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहु गलबलन करवे कुर्यात् सदा मंगल.
चालो देखा येणार वेलीरो.
हा, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
ए, ऊपर कोनी करसे, कोनी? ए छोरी, तम पर साइड में जाओ, पर आओ बरं।
चालू तक बंद। मुलीचे भाऊ साच्या कारणास ताबडतोब स्टेजवर येण्याची कृपा करावी. मुलीचे भाऊ.
बोला, बोला, बोला आता पोरीला.
मुलीचे भाऊ ताबडतोब साच्या कारणास.
मुलीचा भाऊ तो आहे.
वो आखी बंद कर। उभीच काय? आखी मिचन उभीच काय? का मीच मेली? आखी मीच मेली तू।
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। वधूवर्यो शुभं भवतु। शुभमंगल सावधान। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं द्विविदं बल्लाळो मुरुडं विनात्रे गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेहरा ओदर ब्रह्मरांजन स्वस्तिदं गणपति कुर्यात् सदा मंगलम्। वधूवर्यो शुभं भवतु।
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी। साधोनी स्थिर धर्मयोग आपुल्या व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती वरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम सावधान।
शेवटचा मंगलाष्टक. आली लग्ना घटी समीप नवरा, घेऊनिया वागरा, गृह ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे करावी उभी वाजंत्रे बहु गलबलान करणे, कुर्यात् सदा मंगलम।
शांत, शांत, शांत.
तर फ्रेंड्स, दोघींचं पण लग्न वेगवेगळं स्टेजवर झालेलं होतं. तर कसं वाटलं दोघींचं पण लग्न, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे सत्यनारायणची पूजा आम्ही आल्यानंतर झालेली होती, कारण 10ला लग्न झालं आणि 11लाच आम्ही आलो आणि पूजा 12 तारखेला झालेली होती. तर हे मला व्हिडिओ पाठवलेलं होतं.